सोलापुरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वकील असलेल्या प्रशांत राजहंस यानं आपली पत्नी भाग्यश्री राजहंस हिची हत्या केली. प्रशांत राजहंसनं पत्नी भाग्यश्रीची हत्या केल्यानंतर स्वतःच पोलीस स्टेशन गाठलं. त्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसमोर पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. मी माझ्या पत्नीचा खून केलाय असं प्रशांतनं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि ते घटनास्थळी पोहोचले. घरात बेडरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या भाग्यश्रीला पाहून पोलीसही हादरले. प्रशांतनं धारदार चाकून भाग्यश्रीच्या गळ्यावर वार केले होते. भाग्यश्री प्रशांत राजहंस वयवर्ष 34 असं मृत महिलेचं नाव आहे. त्या स्वराज्य विहार ब्रिज जवळ सोलापूर इथं राहत होत्या. आरोपी प्रशांत रवींद्र राजहंस वयवर्ष 44 मूळचा मंगळवेढा येथील आहे. तो सध्या सोलापूरच्या स्वराज्य विहारमध्ये राहत होता. प्रशांत आणि भाग्यश्री यांचा 2018मध्ये विवाह झाला होता. काही वर्षानंतर त्यांच्यात घरगुती वाद सुरू झाले. सततच्या भांडणांना कंटाळून प्रशांतनं हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनंतर भाग्यश्रीच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. भाग्यश्रीचे भाऊ रत्नदीप भोसले यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी सांगितले की लग्नानंतर भाग्यश्री आणि प्रशांत यांच्यात घरगुती कारणांवरून भांडण होत होते. प्रशांत भाग्यश्रीला घर बांधण्यासाठी पैसे मागत होता. तसेच तो तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होता. मंगळवेढ्यात राहण्यास तिनं नकार दिल्यानं तिचा खून करण्यात आला असं रत्नदीप यांनी तक्रारीत म्हटलंय. भाग्यश्रीचा भाऊ संदीप भोसले यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाग्यश्री माहेरी मंगळवेढ्याला राहत नव्हती. तसंच तिनं घर बांधण्यासाठी पैसे दिले नाहीत याचा राग प्रशांतच्या मनात होता. याच रागातून त्यानं भाग्यश्रीवर चाकून वार केले. त्यानंतर भाग्यश्री बेडरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडली होती.